प्रकार पहिला, गुलाबजामुन करत आहोत. तुम्ही म्हणाल गुलाबजाम तर सगळ्यांना करता येतात, पण जे नव्याने स्वयंपाक शिकत आहेत किंवा ज्यांना नीट गुलाबजाम करता येत नाही, गुलाबजाम केल्यावरती त्याला चरे जातात, वळताना ते नीट गोल गरगरीत वळले जात नाहीत किंवा गुलाबजाम एकदम मऊ लुसलुशीत होत नाहीत, त्यांच्यासाठीच मी हे दाखवलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये जरी पहिल्यांदा तरी तुमचे गुलाबजाम छान मऊ लुसलुशीत असे होतील. इथे तुम्ही कोणताही कप वाटीने पहिलं प्रीमिक्स मोजून घ्या. आपलं हे एक वाटी आणि हे पाव वाटी एवढं प्रीमिक्स झालेलं आहे. मी कपाने मोजून घेतलं. मार्केटसारखेच गुलाबजाम चवीला व्हावे त्यासाठी इथे मी दूध पावडर घातले. जे दहा रुपयाला दूध पावडरचं पॅकेट मिळते ना, तेच हे दूध पावडर आहे. म्हणजे एका पॅकेटमध्ये चार चमचे एवढी दूध पावडर असते, ती घालून घेतली. दूध पावडर नाही घातली तरीसुद्धा चालेल. दूध पावडर घातल्यामुळे गुलाबजाम चवीला अप्रतिम असे होतात. मी इथे अर्धा कप एवढं दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला घालून हे पीठ मळायचं नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मी थोडं थोडं दूध घालून घेत आहे. दूध एकदम सगळं घालू नका. आपण अर्धा कप एवढं दूध घेतलं होतं, त्यामधलं एक चमचा दूध एवढंच हे शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला आता हे पीठ झाकून पाच मिनटं असंच रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण चाशणी करायला घेऊया. इथे मी अडीच कप एवढी साखर घालून घेतली. आपलं प्रीमिक्स जे आहे ना ते सव्वा कप झालं, त्याच्या डबल आपण साखर घेतली. तुम्ही ज्या पण कपाने वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलं असेल ना, तर जेवढं प्रीमिक्स असेल त्याच्या डबल तुम्ही साखर घ्या. पाणी आपल्याला दोन कप आणि वरती पाव कप एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मोठीच ठेवायची आहे. साखर आपल्याला चांगली पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. साखर आपली इथे पाण्यामध्ये चांगली विरघळली गेलेली आहे. आपल्या चासणीला छान स्वाद यावा यासाठी मी इथे दोन वेलची घातलेली आहे. वेलची पावडर घातली नाही, साल वरची काढून मी वेलची यामध्ये घालून घेतली. आता पाक झाला की नाही हे कसं ओळखणार? आपल्याला गुलाबजामसाठी एक तारी दोन तारी पाक तयार करायचा नाही, तर फक्त पाक आहे ना तो आपल्या बोटाला असा चिकट लागला पाहिजे. आपल्या बोटांना तो पाक चिकटायला लागला, चिकट असं वाटलं की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. आपली इथे चाशणी तयार झाली गुलाबजामसाठी. तुम्ही बघाल तर पीठ आहे आपलं छान असं फुललं गेलेलं आहे. हाताला बघाल तर अजिबात हे पीठ चिकटत नाही. ह्यावरूनच समजायचं आपलं इथे परफेक्ट गुलाबजाम करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. तुम्हाला जर असं वाटलं हे एकदम असं कोरडं आहे तर तुम्ही इथे थोडासा दुधाचा वापर करू शकता. पण मी जे तुम्हाला प्रमाण दाखवलंय त्यामध्ये अजिबात पुन्हा आपल्याला दूध घालावं लागलं नाही. आणि गोळे बघाल तर अगदी गोल गरगरीत आपला गोळा तयार झालाय, एकही त्याला क्रॅक गेलेला नाही. गुलाबजामुनचं पीठ कधीच रगडून मळू नका, तर दूध घालून फक्त ते भिजवून पाच मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून द्या. अजिबात तुमच्या गुलाबजामुनला एकही चीर जाणार नाही. छान तुमचे गुलाबजाम गोल गरगरीत असे तयार होतील. तुम्हाला लहान मोठे ज्या साईजमध्ये गोळे करायचे तुम्ही करू शकता. तुम्ही बघाल की एकही चीर गेलेली नाही.
आता आपण हे तळून घेऊया. तळण्यासाठी तुम्ही तूप, तेल काहीही वापरू शकता. तळताना गॅस मध्यम ठेवूनच तळून घ्या. तळताना तेल, तूप जे तुम्ही घ्याल ना ते एकदम कडकडीत गरम करू नका. जास्त जर तेल तुम्ही गरम करून घेतला तर गुलाबजाम घातल्या घातल्या त्याचा रंग बदली होतो आणि आतमधून ते कच्चे राहतात. म्हणून तुमच्या कढईमध्ये जेवढे राहतील तेवढे तुम्ही घालून घ्या. तुम्ही इथे बघू शकता मी अजून झारा चमचा काही लावला नाही, तर जसे तळले जातात तसे ते हलके होऊन वरती येत आहेत. इथे बघा सगळे गुलाबजामुन अगदी छान असे वरती तरंगायला लागलेले आहेत. तळताना आता झारा किंवा चमचा जे तुम्ही घ्याल ना त्यांनी एकसारखे ते वरखाली करत राहा, म्हणजे सगळीकडून चांगले तळले जातील. पण बरेच वेळाला असं होतं ना की गुलाबजामुन ज्यावेळेस आपण तळतो ना तर कुठेतरी ना ते तळले जातात तर कुठेतरी ना ते तसेच सफेद दिसतात. तर ते तसे दिसू नये त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे, म्हणजे तुमचे गुलाबजाम सगळीकडून एका रंगावरती अगदी छान तळले जातील. आता तुम्ही इथे बघू शकता आपले इथे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. काय आहेत ना ते एका साईडने व्हाईटच दिसत आहेत. मी ते खूप खाली करून त्यांना तळण्याचा प्रयत्न करते पण ते काही तळले जात नाही. तर तेच तुम्हाला मी दाखवणार आहे की ते कसे तळायचे. तुम्ही इथे बघू शकता आपले जे तळले गेलेले गुलाबजाम आहेत ना त्याला एकही क्रॅक दिसत नाहीत, अगदी सारख्या रंगावर तळून झालेत. आता इथे बघा जे गुलाबजामुन आहेत ना ते एका साईडने सफेद राहतात, नीट तळले जात नाहीत ना, त्यावेळेस काय करायचं, असा झारा घ्यायचा आणि जी बाजू तळली गेलेली नाही आहे ना ती अशी झाऱ्यावर ठेवून ज्या साईडची बाजू कच्ची वाटते ती अशी खाली करायची आहे आणि नंतर आपल्याला ते तळून घ्यायचे, म्हणजे आपले गुलाबजामुन सगळीकडून एकसारखे छान तळले जातील. तुम्ही इथे बघू शकता सगळीकडून एकसारखा रंग आलेला आहे. आता मी हे काढून घेते, तुम्हाला अजून जवळून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान रंग आलेला आहे. गुलाबजाम तळून झाले, चाशणीमध्ये घातले ना की ते एक तासभर तसेच ठेवायचे, म्हणजे जो साखरेचा पाक आहे तो अगदी छान असा गुलाबजाममध्ये मुरला जातो. इथे तुम्ही बघू शकता मी गुलाबजामुन काढल्या काढल्या लगेच चासणीमध्ये घातले. आपले किती छान गोल गरगरीत एकही चीर न जाता आपले छान इथे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. एक मी तुम्हाला कट करून दाखवते. मिठाईवाल्याकडे गुलाबजामुन जे मिळतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपले गुलाबजामुन अगदी सॉफ्ट आणि मोत्याच्या दाण्यासारखे झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता किती सॉफ्ट असे आहेत आणि छान एकसारखा आपल्या गुलाबजामुनला कलर आलेला आहे. मी तुम्हाला जी ट्रिक दाखवली त्यामुळे तुम्ही एकाच रंगावरती अगदी छान ह्या ट्रिकने गुलाबजामुन तळून घेऊ शकता. गुलाबजामुनचं पीठ आपण मळून घेतलं नाही त्यामुळे ते तळताना तेलावरती तरंगायला लागतात. तेलावरती तरंगायला लागले की समजायचं की आपले गुलाबजाम एकदम हलके जसे मिठाईवाल्याकडे मिळतात तसे छान सॉफ्ट असे तयार झाले. प्रकार दुसरा, खोबरं डब्यात भरताना मी हलक्या हाताने ते दाबून भरले, एकदम घट्टही दाबलेलं नाही. सेम डब्याने अर्धा डबा मी साखर घेतले. तुम्ही जे कोणती वाटी कपाने खोबरं घ्याल त्या सेम वाटी किंवा सेम कपाने साखर घ्यायची आहे. अर्धा वाटी साखर आहे. मी इथे खोबरं किसून घेतले. खोबरं जरी किसलेलं असलं तरीसुद्धा आपल्याला ते मिक्सरला फिरवायचं आहे. किसलेलं खोबरं थोडं जरी जाड असलं तरीसुद्धा वड्या नीट पडत नाही. मिक्सरला फिरवताना मिक्सर ज्या साईडला आपण फिरवतो ना त्या साईडला न फिरवता आपल्याला उलट्या साईडला मिक्सर थांबवत थांबवत तीन ते चार वेळा फिरवून घ्यायचा आहे. त्यापेक्षा जास्त फिरवायचा नाही. उलट्या साईडला मिक्सर फिरवल्यामुळे तुम्ही बघाल तर खोबऱ्याचा किस बारीक झालाय. असा बारीक किस करून घेतला की वड्या अगदी छान खुसखुशीत आणि रसरशीत तयार होतात. किसलेलं खोबरं मिक्सरला न फिरवता सुद्धा तुम्ही वड्या करू शकता, पण तशा वड्या खाताना थोड्याशा त्या चरचरीत लागतात. आपण मिक्सरला खोबरं फिरवून घेतलं की त्या वड्या छान मऊसूत आणि खुसखुशीत होतात. आपल्याला ताटाला दोन थेंब एवढं तूप लावून घ्यायचं. ही पूर्वतयारी आपल्याला आधीच करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवलेला खोबऱ्याचा किस घालून गॅस एकदम आपल्याला कमी ठेवून दोन मिनटं हे खोबरं परतवून घ्यायचं आहे. खोबरं परतताना मी ह्यामध्ये तूप घातलं नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही एक चमचा तूप घालू शकता. असं दोन मिनटं खोबरं परतवून घेतल्यामुळे खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो निघून जातो. तुम्ही इथे बघू शकता मी तूप घातलं नाही तरीसुद्धा कढईला तेलकटपणा असा दिसत आहे. खोबऱ्यामध्ये आपलं असं तेल असतं, म्हणूनच मी इथे तुपाचा वापर केला नाही. दोन मिनटं मी खोबरं चांगलं परतून घेतलंय. खोबरं अगदी आपलं छान असं सरसरीत झालेलं आहे, अजिबात त्यामध्ये ओलावा नाही. तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला इथे साखर घालून घ्यायची. साखर मी मिक्सरला फिरवून घेतली. अर्धा डब्बा साखर होती, मिक्सरला फिरवल्यावरती ती पाऊण डब्बा एवढी झालेली आहे. साखरेचं प्रमाण आपलं अगदी योग्य आहे. साखर खोबऱ्यामध्ये घालून वड्या करायला वेळ जास्त लागतो. साखर मिक्सरला फिरवून जर तुम्ही खोबऱ्यात घालून घेतली तर दहा मिनिटांमध्येच तुमच्या वड्या तयार होतात. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता, पण मी जे प्रमाण तुम्हाला सांगितले ते प्रमाण अगदी योग्य आहे. जास्त गोड किंवा कमी गोडसुद्धा वड्या होत नाही, अगदी परफेक्ट गोडीच्या वड्या तयार होतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घातल्यावर तळापासून आपल्याला खोबरं आहे ना ते परतवून घ्यायचं. साखर खोबऱ्यामध्ये चांगली मिक्स होईल. अशा मिठाईवाल्याकडे खोबऱ्याच्या वड्या मिळतात तशा वड्या जर करायच्या असतील तर तुम्ही ह्यामध्ये चार चमचे दूध पावडर घालू शकता. दहा रुपयाला जे दूध पावडरचं पॅकेट मिळतं त्यामध्ये चार चमचे एवढी दूध पावडर असते, ते तुम्ही एक पॅकेट घालू शकता किंवा दुधावरची साय घातली तरीसुद्धा चालेल. दुधावरची साय, दूध पावडर आणि एक चमचा तूप घातला तर तुमच्या वड्या जशा मिठाईवाल्याकडे मिळतात तशाच चवीला तयार होतील.
मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीमध्ये करून दाखवत आहे, त्यामुळे मी इथे तूप, दूध पावडर, दुधाची साय काही वापरली नाही. चमचा उभा करून बघायचा, चमचा न पडता उभा राहिला की समजायचं आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. गोळा करून बघायचा, गोळा पण बघा तुम्ही ते अगदी छान गोळा तयार झालेला आहे, अगदी लाडूसारखा. म्हणजे आपण या इथे वड्या करण्यासाठी हे मिश्रण तयार झाले. तुम्ही ह्यापासून खोबऱ्याचे लाडूसुद्धा करू शकता. दुसरं म्हणजे थोडासा ह्यामध्ये ओलसरपणा आहे, एकदम सुक्या करू नका. जर एकदम कोरडा केलात ना तरीसुद्धा वड्या नीट पडत नाही, त्यामुळे हलका असा ह्यामध्ये ओलसरपणा असू द्या. वेलची पावडर घालायची, तुम्हाला जर वेलची पावडरही घालायची नसेल तर तुम्ही अशाच पांढऱ्या शुभ्र सुद्धा वड्या ठेवू शकता. मी अगदी एकदम छोटा चमचा एवढीच ह्यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे चव छान लागते म्हणून मी घालून घेतली. वेलची पावडर घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर घालून मिक्स करून झाल्यावरती आपल्याला लगेचच हे मिश्रण ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. अजिबात आपल्याला हे एक मिनिटासाठी सुद्धा असंच ठेवायचं नाही. हे कोरडं व्हायला वेळ लागत नाही, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की दहा मिनिटांमध्येच आपल्या वड्या तयार होतात. मी वेलची पावडर घालून अर्धा मिनिटभर परतवून घेतलं. लगेचच आता हे मिश्रण ताटामध्ये काढून घेतलंय. ताटामध्ये तुम्ही घातल्यावरती पॅच्युलाने किंवा वाटीला खालून तूप लावून सुद्धा तुम्ही हे वरून थापू शकता. तुम्हाला असं वाटलं असेल की किसलेल्याच खोबऱ्याच्या वड्या केल्या, मग ही आधीची प्रोसेस का दाखवली, तर ज्या नवशिक्या आहेत, ज्यांना खोबरं किसता येत नाही किंवा ज्यांच्याकडे विळी नसेल ना, तर त्यांच्यासाठीच खोबरंचा काळा भाग मागचा कसा काढायचा, खोबरं मिक्सरला कसं फिरवायचं आणि खोबऱ्याचा किस कसा तयार करायचा हे मी फक्त त्यांच्यासाठी दाखवलेलं आहे. वड्या मी सुरीने कट करते तेव्हा तुम्ही ते सुरीला बघू शकाल तर अजिबात हे खोबरं आपलं सुरीला चिकटत नाही. वडीचं मिश्रण चांगलं तयार झालंय. तुम्हाला खोबऱ्याच्या वड्या ज्या साईजमध्ये ज्या आकारामध्ये कट करायच्या आहेत तुम्ही करू शकता. मी वरून बदामाचे काप लावले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट वरती लावू शकता. दहा मिनिटं आपल्याला हे फॅन खाली ठेवून सुकवून घ्यायचंय. मी दहा मिनिटं हे फॅन खाली असंच ठेवून दिलं होतं. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. वड्या बघा अगदी ताटातून सहज निघत आहे. ताटाला अजिबात हे मिश्रण चिकटलेलं नाही. वडा करताना किसलेलं खोबरं जरी तुम्ही घेतलंय ना तरी ते मिक्सरला फिरवून घ्या. मिक्सरला फिरवताना तीन ते चार वेळा मिक्सर उलट्या साईडला चालू बंद करत फिरवून घ्या. फिरवताना मिक्सरला सुद्धा चमच्याने ते खोबरं मध्ये मध्ये वर खाली करून घ्या. खोबरं एकसारखं बारीक होईल. खोबरं मिक्सरला फिरवताना एकदम जास्त पण फिरवू नका की खोबऱ्यामधला जो रस येईल तो बाहेर येईल. म्हणूनच आपल्याला खोबरं मिक्सरला फिरवताना उलट्या साईडलाच मिक्सर चालू बंद करत फिरवायचं आहे. मी तुम्हाला एक वडी इथे तोडून दाखवली. तुम्ही वडीचे तुकडे बघाल ना तर अगदी एकसारखे तुकडे पडत आहेत तोडताना सुद्धा. त्यावरूनच समजते की छान रसरशीत आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या वड्या तयार झाल्या आहेत. पारंपरिक पद्धतीमध्ये कमीत कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये पांढऱ्या शुभ्र नारळी वड्या कशा करायच्या हे आज आपण पाहिलं. प्रकार तिसरा. एक चमचा मी तूप घालून घेतलं. तूप वितळलं की त्यामध्ये मी एक मोठी वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. किसलेलं हे खोबरं आहे ते आपल्याला एक मिनिटभर एवढं परतून घ्यायचं आहे. जास्त नाही परतायचं, तर मिनिटभर एवढंच गॅस एकदम कमी ठेवून आपल्याला परतून घ्यायचं. खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो कमी होतो, म्हणून आपल्याला मिनिटभर एवढंच परतून घ्यायचं आहे. खोबरं मिनिटभर परतून झालं की आता आपल्याला ज्या वाटीने आपण खोबरं मापून घेतले त्याच वाटीने पाऊण वाटी एवढा गूळ बारीक केलेला मी मापून घेतला आहे, तो घालून घ्यायचा. पाऊण वाटीपेक्षा जास्त गूळ नाही घालायचा. जास्त गूळ घातला तर गोडही जास्त होईल आणि सारण पण आहे ते ओलसर होईल. गूळ जास्त झाला तरी सारण आहे ते जास्त ओलसर होतं, गुळाला जास्त पाणी सुटतं आणि त्यामुळे खोबरं जे आहे ते एकदम चिपचिपीत असं होतं. म्हणून एक वाटी खोबरं असेल तर पाऊण वाटी गूळ हे प्रमाण बरोबर आहे. गूळ मिक्स करताना मी गॅस कमी ठेवला. गूळ वितळत आला की गॅस मध्यम करून आपल्याला हे सारण आहे ते परतून घ्यायचं, म्हणजे सारण लवकर तयार होतं. पुन्हा गूळ ज्या वेळेला हे सारण जे आहे ते कोरडं होत येतं तेव्हा गॅस कमी ठेवून आपल्याला परतून घ्यायचं आहे. असा गॅस कमी जास्त करत गेला तर सारण लवकर तयार होतं. गूळ अगदी चांगला वितळलेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घातली आणि ड्रायफ्रूट घालून घेतले. बदाम आणि काजूचे काप जे आहेत ते मी घालून घेतले. ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही घालू शकता. आता हे सारण तुम्ही बघू शकता, अगदी थोडंसंच तुम्हाला चिकट दिसत असेल, पण हे थंड झालं की छान असं कोरडं होतं, अजिबात ते चिकट होत नाही. तर इथे आपण गूळ अगदी एक वाटीला पाऊण वाटी घातले, त्यामुळे हे सारण जास्त चिकट होत नाही आणि खोबरं आपण आधी परतून घेतलेलं आहे, म्हणून छान थंड झालं की हे सारण अगदी मोकळं असं तयार होतं. आता हे सारण थंड होतंय तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलंय. गोड पदार्थ आहे तर त्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर एवढंच मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चव खूप छान येते. आता ह्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे, तर पिठामध्ये आपल्याला रवा नाही घालायचा, तर मी इथे अर्धा पेला रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे, तुम्ही जाडा रवा घेतला तरीसुद्धा चालेल. तर तो थोडासा मिक्सरला फिरवून घ्या. इथे आता ह्या रव्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पाणी जास्त नाही घालायचं, तर रवा भिजेल इतपतच पाणी घालून आपल्याला हे दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
मी सारण बनवायला घेतलं तेव्हाच हा रवा भिजत घातला होता. दहा मिनिटं झालेली आहेत आता. आता आपण हा रवा भिजलेला आहे तो पिठामध्ये मिक्स करून घेऊया. असा रवा पिठामध्ये घालून घेतला की वरचं आवरण अगदी छान खुसखुशीत होतं. जर तुम्ही पिठामध्येच रवा असाच कोरडा घालून घेतला आणि ते पीठ दहा मिनिटं ठेवून दिला तरी तो रवा चांगला फुलत नाही आणि वरचं आवरण जे आहे ते खुसखुशीत तयार होत नाही. आणि ह्या पिठामध्ये अजिबात आपण तेलाचं तुपाचं मोहन न घालताच हे पीठ असंच मळून घेणार आहोत. पहिल्यांदाच करत असाल तरीसुद्धा अगदी तुमच्या ह्या ओला नारळाच्या करंज्या परफेक्ट अशाच तयार होतील. पाणी आपल्याला नंतर घालायचं, आधी आपला रवा जो आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसंच पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळल्या मळल्या लगेचच आपण करंज्या करणार आहोत. रवा आपला चांगला फुललेला आहे, त्यामुळे पीठ आपल्याला मळून ठेवायची गरज नाही. तुम्ही लगेचच करंज्या करू शकता. पीठ फक्त मळताना अगदी चांगलं रगडून असं ते मळून घ्या. मी इथे पीठ चांगलं मळून घेतले. आता मी थोडंसं दोन चमचे एवढं तेल घालून घेतले. तेल घालून आपल्याला हे पीठ आत्ता चांगलं मळून घ्यायचंय. पीठ मळताना एकदम असं रगडून पाच ते सात मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. असं पीठ चांगलं मळून घेतलं की रवा जो आहे तो त्या पिठाबरोबर चांगला मिक्स होतो आणि हा रवा अजिबात पिठामध्ये आपण घातलाय ते समजतसुद्धा नाही. रवा चांगला भिजलेला असल्यामुळे तो पिठामध्ये चांगला एकजीव असा होतो. आता इथे असं पीठ जे आहे ते मी चांगलं पाच ते सात मिनटं मळून घेते. पीठ आपलं चांगलं मळून झालंय. पीठ मळताना जे आप जसं आपण पोळ्या करायला पीठ मळतो त्यापेक्षा अगदी थोडंसंच घट्ट आपल्याला हे पीठ मळायचं आहे, जास्त पण घट्ट नाही मळायचं आहे. तुम्हाला मी जवळून ह्यासाठी दाखवते, बघू शकता अजिबात रव्याचे कुठेच दाणे ह्या पिठामध्ये दिसत नाही, इतका एकजीव असा हा रवा ह्या पिठामध्ये झालेला आहे. तर इथे आता आपल्याला ह्यातलं थोडंसं पीठ जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि त्याचा लांब अशी गुंडी तयार करून घ्यायचं, म्हणजे त्याचे गोळे अगदी आपल्याला एकसारखे असे तयार करता येतील. तुम्हाला जर पीठ मळून ठेवायचं असेल तर पीठ थोडंसं घट्ट मळा, नाहीतर ते मग जास्त असं सैलसर होईल, म्हणून मळताना थोडं घट्ट मळा. आणि लगेचच करायचं असेल तर तुम्ही जसं आपण पोळ्यांना कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडंसंच घट्ट भिजवा. इथे आता मी एकसारखे असे सगळे गोळे जे आहेत ते तयार करून घेते. असा हाताने आपल्याला गोळे सगळे सरळ करून घ्यायचे. मी इथे अर्ध्या गोळ्या उंड्याचे गोळे करून घेतलेत आणि इथे आपल्याला आता हे लाटून घ्यायचे. आपल्याला लाटताना एकदम पातळ आणि एकदम जाडही नाही लाटायचे, तर मध्यम असं लाटून घ्यायचंय. इथे मी डब्याचं असं झाकण घेतले. झाकणाने जर पुरीसारखं असं गोल करून घेतलं तर सगळ्या करंज्या एकाच साईजच्या तयार होतील, त्या लहान किंवा मोठ्या नाही होणार.
इथे बघा मी असं लाटून घेतलेली आहे. तर आता आपण दुसरीसुद्धा लाटी आहे ती लाटून घेऊया. अशा तुम्ही करायच्या आधी पाच सहा लाट्याच्या करंज्या जर तुम्ही करून ठेवलात ते पीठ जे आहे ते सुकणार नाही आणि करंज्या चांगल्या खुसखुशीत तयार होतील. सगळा एकदम करून तळू नका, नाहीतर त्याचं वरचं आवरण आहे ते कोरडं होईल. गोळे एकसारखे केलेले आहे त्यामुळे पीठ तुम्ही बघाल तर जास्त असं शिल्लक राहत नाही. आता इथे असं मध्ये सारण भरून घ्यायचे. सारण बघा आपलं कोरडं असं झालेलं आहे, अजिबात ते चिकट किंवा ओलसर एकदम असं नाही झालंय. साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. पाणी लावल्यामुळे हे पीठ एकमेकांना चांगलं असं चिकटेल, तेलात घातल्यावरती ते उघडणार नाहीत. तर इथे आता असा वरचा भाग घेऊन बरोबर मधोमध असा आपल्याला हे सारण आणून वरून साईडने असं प्रेस करून घ्यायचंय. मी ह्या करंज्या तुम्हाला दोन पद्धतीत दाखवणार आहे. एक आहे ती मुरड घालून दाखवणार आहे. तुम्हाला जर मुरड घालून नसेल जमत तर तुम्ही दुसरी जी पद्धत आहे त्या पद्धतीने सुद्धा करंज्या करू शकता. मी तुम्हाला मुरड घालायची एकदम असं सोपी पद्धत करून दाखवलेली आहे. बघा फक्त आपल्याला ह्या दोनच बोटांचा वापर करायचा आहे, अंगठा आणि अंगठ्याच्या बाजूचा बोट, ह्या दोनच बोटांनी आपल्याला हे मुरड घालून घ्यायचे. घालून जे पीठ आहे ते अंगठ्याने असं फोल्ड करून दुसरा जो बोट आहे त्याने असं खालून प्रेस करायचं. फक्त दोनच बोटांचा आपल्याला ही मुरड घालण्यासाठी वापर करायचा आहे. अगदी नसेल पहिल्यांदा जरी मुरड घालत असाल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला अगदी सहज मुरड घालता येईल करंजीला. तुम्ही सहज मुरड कशी घालायची ते शिकू शकता. एवढं मी तुम्हाला असं सोपं करून दाखवलेलं आहे. फक्त दोनच बोटांचा आपल्याला वापर करायचा आहे ह्यामध्ये. आणि तरीसुद्धा तुम्हाला जर मुरड नसेलच घालायला येत असेल तर तुम्ही दुसरी करंजी करणार आहे ती मी बघा, ती सुद्धा तुम्ही मुरड न घालता अगदी साच्याने केले तशीच दिसेल. म्हणजे आपण मुरड न घालताच करणार आहोत. असं वाटेल की अगदी ही साच्यातच केलेली आहे. सारण ठेवून घेतल्यावरती आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतर हे बंद करून घ्यायचे. बंद करताना अगदी व्यवस्थित ती प्रेस करायची, म्हणजे ती तेलात घातल्यावर ओपन नाही झाली पाहिजे. अशी छान आपल्याला ती असं दाबून दाबून एकसारखी अशी बंद करून घ्यायची. आणि आपल्याकडे जो काटा चमचा असतो ना फोक, त्या चमच्याने आपल्याला ह्याला डिझाईन काढून घ्यायचे. म्हणजे असं वाटेल की ही करंजी जी आहे ती अगदी साच्यानेच केलेली आहे. हलक्या हाताने आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. ही पण एकदम सोपी अशी पद्धत आहे जर तुम्हाला मुरड नसेल घालता येत तर. ही आपली बघा दुसरी करंजी सुद्धा इथे तयार झालेली आहे.
सारण भरपूर असं भरून घ्यायचं, म्हणजे ह्या ओल्या नारळाच्या करंज्या खायला खूप छान लागतात. मी तेल गरम करून घेतले. करंजी तेलामध्ये घातली की असे बुडबुडे आले पाहिजेत, म्हणजे करंजी छान अशी खुसखुशीत तयार होते. करंजी तळताना गॅस लो टू मीडियमच्या मध्ये ठेवून आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. एका साईडनी तळून झालं की नंतर दुसऱ्या साईडनी आपल्याला परतून तळून घ्यायची आहे. तळताना असं झाऱ्याने वरती तेल सोडत राहायचं आहे. छान सोनेरी रंगावरती तळून झाले की आपल्याला अशी एका चाळणीत काढून घ्यायचे झाऱ्यामध्ये मोठ्या, म्हणजे त्याचं सगळं तेल निघून गेलं की करंज्या अजिबात तेलकट होणार नाही. आपण ह्या करंज्यांमध्ये मोहन घातलेलं नाही, त्यामुळे ह्या करंज्या तेलकट होत नाही, तर छान खुसखुशीत अशा तयार होतात. इथे आता मी सगळ्या छान एकाच कलरवरती तळून घेतलेल्या आहेत. आपल्या इथे सगळ्या करंज्या तयार झाल्या आहेत. तुम्ही आवाजच बघा, आवाजावरूनच तुम्हाला समजेल की करंजी किती खुसखुशीत असे तयार झाले. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. तोडतानाचा सुद्धा आवाज बघा, किती छान असा त्याचा खुसखुशीत असा आवाज येत आहे. ह्या आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही करंज्या किती खुसखुशीत अशा तयार झाल्या आहेत.
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, subscribe करा. चॅनलला subscribe केला तर येणाऱ्या माझ्या प्रत्येक नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.